नमस्कार. आत्ताच बनपुरी येथे ओपनचे मैदान पार पडले आणि या मैदानावर सप्तहिंद केसरी बकासूर आणि विरकरवाडीकरांचा मेहबूब यांचा पायरा होता. तर या मैदानावर बकासूर आणि मेहबूबने एक नंबर केलेला आहे. तर मित्रांनो, गट पासलाही चांगल्या फरकाने गाडी मेहबूब आणि बकासूरची धावत होती. त्यानंतर सेमीमध्ये थोडी अटीतटीची लढत पाहावयास मिळाली आणि फायनलला बकासूर आणि मेहबूबने सुट्टा निकाल घेत एक नंबर पटकावलेला आहे. तर मित्रांनो, मेहबूब हा पळणारा बैल आहे. बरीचशी मैदाने तो गाजवत आहे, परंतु त्याला एक नंबर आतापर्यंत प्राप्त करता आलेला नव्हता. परंतु या बनपुरी मैदानावर त्याने एक नंबर केलेला आहे आणि बकासूर आणि मेहबूब हे गुलालामध्ये राहिलेले आहेत. तर मित्रांनो, यापुढे बकासूर हा कडाव येथे होणाऱ्या बिंजोडच्या शर्यतीमध्ये असणार आहे. कडावमध्ये बकासूर आणि सर्जा यांची बिनजोड होणार आहे. त्यानंतर 3 तारखेला मथुर आणि बकासूर हे एकत्र पळणार आहेत. तर मित्रांनो, आता बकासूरला यापुढे ही खूप मैदाने आहेत, परंतु या मैदानावर मेहबूब आणि बकासूर यांनी एक नंबर घेतलेला आहे. तर मेहबूबच्या मालकांनाही खूप आनंदाची बाब आहे की बकासूरच्या जोडीला धावून येथे मेहबूबने एक नंबर घेतलेला आहे. तर पुढील वाटचालीसाठी बकासूर तसेच मेहबूबला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.